ठाण्यांच्या हद्दीमध्ये को-, पोलिसांचं combing operation सुरू आहे. परिमंडळ दोन हद्दीमध्ये दोनशे त्र्याऐंशी सराईतांची तपासणी सुरू असून दोघांना शस्त्रांसह ताब्यात घेतलंय. ambad, chunachale, satpur उपनगर, nashik road, देवळाली या police ठाण्याच्या हद्दीमध्ये सराईतांची तपासणी करण्यात आली. vicky javar आणि amir tamboli या दोघांकडे कोयते आणि धारदार शस्त्र आढळून आली आहेत. याशिवाय पस्तीस गोवंश गुन्ह्यातील आरोपींची देखील तपासणी करण्यात आली.
या combing operation दरम्यान एकूण दोनशे त्र्याऐंशी गुन्हेगारांना चेक करण्यात आलेला आहे. त्यांना police स्टेशनला आणून पुढची चौकशी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एकशे चौऱ्याऐंशी रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, त्रेसष्ट तडीपार केलेले आरोपी आहेत आणि तात्पुरते तडीपार केलेले पस्तीस आरोपी या ठिकाणी चेक करण्यात आलेले आहेत.
आणि vishal गडावरच्या qurbani विरुद्ध supreme court याचिका दाखल करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयानं qurbani ला दिलेल्या मंजुरीला आव्हान देण्यात आलंय. उद्या bakri eid आहे आणि supreme court त्या संदर्भात आजच सुनावणीस तयार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते चिनाब नदीवर जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं उद्घाटन.